बैलगाडा क्षेत्रातून दुःखद बातमी समोर आली आहे. बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध असणारे गोल्डन मॅन, बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष श्री पंढरीशेठ फडके यांचे आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचे आकस्मिक निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने बैलगाडा क्षेत्रावरती विपरीत परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. सर्व बैलगाडा प्रेमींनी आज ज्या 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 ठिकाणी शर्यती चालू होत्या त्या बंद केल्या ताबडतोब आणि पंढरीशेठ यांना श्रद्धांजली म्हणून सर्व कार्यक्रम, चालू कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. विविध क्षेत्रामधून पंढरीशेठ फडके यांच्यावरती प्रेम करणारे मंडळी होती, त्यामध्ये आम्ही पण आहे. बैलगाडा शर्यतीचा विषय निघाला की सर्वात प्रथम नाव येतं ते म्हणजे पंढरीशेठ फडके यांचं. आज त्यांच्या आकस्मिक निधनाची बातमी ही दुःखद आहे. त्यांना मी आणि माझा मित्रपरिवार च्या सर्वांकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. पंढरीशेठ फडके यांना 1986 पासून त्यांच्या वडिलांमुळे बैलगाडा शर्यतीचा नाद लागला होता आणि तोच छंद त्यांनी आजपर्यंत जपून ठेवला होता. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पंढरी शेठ सोशल मीडियावरती वेगवेगळ्या रील्सच्या माध्यमातून तसेच त्यांच्या डान्स हे सर्वांच्या माध्यमातून सोशल मीडियावरती फेमस होते, त्यामुळेच बरेच जण त्यांचे फॅन होते. त्यांच्या अकाली जाण्यामुळे सर्व क्षेत्रावरती शोककळा पसरली आहे. बैलगाडा क्षेत्रातील पहिले सेलिब्रिटी म्हणून पंढरीशेठ फडके यांना ओळखले जाते. त्यांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली.